ही आहे सोन्याची जेजुरी. आमचं दर्शन आता आम्ही चाललोय आता बाकीचे मंदिर. खोबरं जमा करून आणलंय ओमाने. आहे फ्री पार्किंग आहे का पैशाची माहीत नाही, पण आहे पार्किंग इथं. चला किंवा नाही मध्ये बघू शकता तुम्ही मोरगाव. अचानक आम्हाला आठवण आली की एकविराला जायचं आहे. आम्ही कार्ले डोंगरला एकविरा आईच्या मंदिराजवळ आम्ही सगळे सगळे आहोत. आई आणि तेजू पुढे गेली आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आहोत आम्ही जेजुरीमध्ये आणि आम्ही चाललो आहे आता दर्शनाला सकाळी सकाळी. आता वाजले 7, त्यामुळे ओमची पण तयारी झाली, माझी पण तयारी झाली आहे. चला मग खाली चला तुम्ही, तोपर्यंत मी राज मी येतो. आम्ही बघा हा रूम घेतला होता इथं, बऱ्यापैकी चांगला रूम होता, म्हणजे AC मिसी होता रूममध्ये. राजला आवडला होता हा रूम, म्हणून हा रूम घेतला होता. तेव्हा मग राजला आवडला होता ना बेटा, ओमला पण आवडला तसा. चला मग आम्ही निघतो आता, मला जायचं आहे. ते इथंच राहू द्यायचं रूममध्ये. आमचा चेकआउट टाईम 12:30चा असल्यामुळे आम्ही बाकीचं सामान इथंच राहू देतो आहे. तर चला मग निघतो आम्ही. आता गडाकडे दाखवतो तुम्हाला आता थोड्या वेळात गड. आम्ही चाललोय आता गडावरती. बघा आमची पोरं कशी पळत आहेत पुढे. काय काय झालं? नारळ घ्या ना पुढे, भेटेल नारळ. घेऊ घेऊ चला पुढे हळूहळू. आमचा ओम थकला नाही, ते साई थकून गेला बघा, बसलाय खाली. आमचा ओमा थांबतच नाही एक जागेवर, नुसता पळतोय, ते पण जोर जोरात. आलो आम्ही अर्ध्यापर्यंत आलोय आतापर्यंत. आईन ते अजून काही दिसत नाही आहेत, खालीच येतो वाटतं अजून. हा आपा दिसले आता ते बघा, आई पण दिसली, तेजू पण आहे. राज कुठे? हा बघा राज येतोय. काय दिसतंय ओमा?
डोंगर डोंगर बिल्डिंग.
हां, या डोंगर बिल्डिंग दिसायला लागलाय आता, वरती आलेत ना.
आपला
बघा कसं एकदम पायऱ्या अशा स्ट्रेट आहेत. थकावं वाटत नाही, माणूस थकत पण नाही एवढ्या लांब येऊन, मला तर वाटतंय. आलो आम्ही आता 75% चढून वरती. थोड्याच वेळात आमची जोडी बघा कशी बसली एकदम मस्त. चला चला पटापट चला,
जंगलाचा शेर इथे येऊन बसलाय.
जंगल का शेर नाही हो. चला तेजू, आई थकली आमची थोडीशी, तेजू काही थकताना दिसत नाही. भंडारा बाबा बाबा आलेत आमचे पण आता. बाबा पण अधूनमधून थकतायत. थोडं थकवा येतेच, चढ आहे ना चढायला. प्रवेशद्वार आहे बघा इथं, मार्तंड देवस्थान जेजुरी. चला मध्ये दाखवतो आता तुम्हाला सोन्याची जेजुरी. चला वरती आता आम्ही सगळे सगळे आता चाललोय मध्ये. आता एवढ्याच पायऱ्या आहेत आता आणि मी गडावर येणार पूर्णतः. बघा आणि ते पण येत आहेत मागून. चला मग आलो मी वरती गडावरती. बघा जेजुरी. हा जो आनंद आहे ना हा कोणाला सांगू शकत नाही. खंडोबा रायाच्या दर्शनाला येण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण दर्शन होतंय एकदम आनंदात. ओम आणि हा राज काय भांडणं करतो काही समजत नाही मला. ही आहे सोन्याची जेजुरी. आता लाईनीमध्ये दर्शनासाठी आप्पा पण मागे आहेत आणि ओम्या पुढे पड्या, तू पुढे. ओम आमचा मागे मागे थांबतो. हा बघा आमचा ओम पण आला आहे. जास्त काही गर्दी दिसत नाहीये. चला मग आता दर्शन घेतो, पुन्हा भेटू. आमचं दर्शन आता आम्ही चाललोय आता बाकीच्या मंदिराची, त्या मंदिरामध्ये दर्शन घेणार. आणि माझा चेहरा आता कसा दिसतोय तुम्हाला बघता येईल. हा एकदमच गोरा दिसतोय ना. याला म्हणतात जेजुरी. जेजुरीला सगळ्या ठिकाणी फक्त आणि फक्त भंडारा उधळला जातो, तुम्हाला माहीतच असेल. चला मग भेटू पुन्हा. चाललोय मी आता समोरच्या साईडला. राज उधळ. ओ अय राज उधळ ना थोडासा. ओमा उधळ. खोबरं जमा करून आणलंय ओमाने.
थांब थांब, ऐ अंड घे ना अजून.
खायचंय ना माये? मला भेटलंय खोबरं आता खायला. काय काय पाहिजे आई?
बंदी वाटी मग तिथं.
काय जिम बोलली ना बंदी वाटी. सगळे लोक भंडारा उधळतात इथं, परंपरा आहे इथं. इकडे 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 इकडे.
ओमला भेटायला आलाय बघा, एकदम मस्त असा कुत्रा आलाय बघा भेटायला. ए याला म्हणतात. राज कुठे गेला आई? जर राज कुठे गायब झाला आता. आम्ही निघालोय आता हळूहळू उतरायला खाली. ओम साई पण आलेत. यस, चला चला ए चला रे बाजी राव.
मम्मी
जर राज कुठे गेला रे? चला तर मग आम्ही खाली उतरू, नंतर बोलूया. चला बाय. इकडून जायचं ना आपल्याला, उतरायचं इकडे ना.
इकडून जायचंय.
बाबा तर इकडे गेले.
नाही, इकडून जायचंय.
चला मग आता कुठून जायचं ते? ओमा नको बेटा, नको नको, डोळ्यात जाईल कोणाच्या तरी. तर गडाच्या पायथ्यालाच चहा घेण्यासाठी. चला मग चहा घेऊ. 10 रुपयाला मस्त चहा भेटते. चला मग तुला
बाबा मला ना हे घेतलं. आता मी एक काम करेन, महाराजांचं नाव घेईन.
किचन घ्यायचं होतं का?
हा.
ते काहीच नाही किचन मिचन
साई साई
नाही म्हणतो तो. चल
जेव्हा हे काय किती मस्त आहे.
जाऊ दे, ते नाही रे, ते तुटून जातंय लवकर. चल आता आमच्या रूमकडे झालंय मस्त दर्शन. काय भूक नाही अजून मला.
बाबा बाबा
म्हणजे चला मग आम्ही नाश्ता करतो आता.
बाबा बाबा आजी आणि हे राखी, हे सायची, ही तुझी, ही दादूची आणि दुसऱ्या दादूची.
चला नाश्ता करू मस्त. आ आ भाऊची कोणती आहे?
कोणाची?
ताई, ताई बुवाचा भाऊ
ते ही आहे.
रेड आहे का? मग सगळ्यांना एक गाडी जी वॅगनर आहे ना ती.
अर्धे माझी वेगळा.
आम्ही निघतोय आता त्या गणपतीला. तरी बघा आमची मंडळी सगळी रेडी झाली आहे. इथं वरती मी रूम केला होता. तर चला मग आता गणपती दर्शन घेऊ. ओके, आलोय आता मोरगावला. बघा इथं गाड्यांची पार्किंग आहे. फ्री पार्किंग आहे का पैशाची माहीत नाही, पण आहे पार्किंग इथं. चला आता आम्ही मंदिराजवळ दर्शनासाठी मंदिराजवळ आलो आहे मी आता. बघू मोबाईल अलाव आहे का नाही किंवा नाही मध्ये. बघू शकता तुम्ही मोरगाव गणपती बाप्पा मोरया. चला मग दर्शन घेतो, पुन्हा भेटू. गणपतीचं आमचं मन मोकळं दर्शन झालंय. मोबाईल अलाव नसल्यामुळे मध्ये शूटिंग काही केलं नाही, त्यामुळे चला आता आम्ही निघतो इथून. आता बघू कुठला तरी स्पॉट आणि पुढे निघूया आणि तिथून मग आम्ही जाणार घरी, म्हणजे डायरेक्ट वसई.
हा हा, चालल्या त्या गाड्या.
मग आला बघू आता.
काय सिटी पुन्हा,
अबा ऐ का पुन्हा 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 नाशिक.
लोणावळ्या मार्गे चाललो रे पण आपण.
काय माहिती कोणता मार्ग भेटलाय रे बाबा बाबा. घेतं डायरेक्ट फॉरेनला दिसतंय.
तीन पुन्हा पाहिलंच नाही का?
पुन्हा लय मोठ्या ठिकाणी बसले.
पुन्हा असं पाहायला भेटतं का रे?
पण याच गाडा आहे
एस स्टेशन आहे का? एस स्टेशन जागा आहे का ना?
असं उतारी का मग डायरेक्ट.
अबा एक
काय नाही उतार, काय नाही जास्त काय.
अबा अबा
बोल बोल बोल.
मध्ये मध्ये गण जागा रिकामी आहे. नुसते बिल्डिंग बांधले पाय, मध्ये मध्ये किती जागा रिकामी आहे.
बासमती घे. गाडी चालवणार, गाडी चालवतोय आणि बाकीचे बघा कसे आरामशीर झोपले. आई पण झोपली मागे आणि मी एकटाच जागी आहे, बाकी कोण आला घेणार नाही गाडीत. आम्ही आलोय आता एकविरा आईचं दर्शन घ्यायला. चला, आम्ही डायरेक्ट मोरगावहून एकविरेपर्यंत आलोय.
जाऊ
एकविरा देवी जायचा काही प्लॅनच नव्हता, पण अचानक आम्हाला आठवण आली की एकविरेला जायचंय.
आणि जवळ
आणि आम्ही ज्या रस्त्याने चाललोय त्याच रस्त्याने एकविरा मातेचं मंदिर येतं, त्यामुळे आम्ही पण सगळ्यांनी विचार केला की जावं म्हणून, कारण की एवढं लांब यायला जात नाही, त्यामुळे आता इकडनंच मस्त दर्शन घेऊन जायचं आईचं. गर्दी आहे भरपूर. ओमा थकला का तू? हा, आई थकली नाही, तू थकून गेलास. एवढं उंच आहे का? नको कुत्र्याला हात नको चल.
अबा अबा एक गेला बाबा हार पण बेर पण गेला.
काय करू? हा हरवणार नाही तो. काय बोल ना इथूनच.
बाबा एक एक.
आधी वरती जाऊ, दर्शन घेऊ, मग येऊ.
चला रे, आपण जोर जोरात पळायला लागला आता. हळूहळू चलो मा, थोडंसं घे मा, चल. आम्ही कार्ले डोंगरला एकविरा आईच्या मंदिराजवळ आम्ही सगळे सगळे आहोत. आई आणि तेजू पुढे गेली आहे, बघू शकता तुम्ही. आम्हाला माहीत नव्हतं की इथं गुफा कोरल्यात म्हणून, परंतु इथं खरोखर लेण्या आहेत, खरोखर म्हणजे आहेत ऑलरेडी. आणि हे बघा, हे मंदिर आहे समोर आईचं. आता आम्ही जातो दर्शनाला, तर चला भेटू पुन्हा. लेण्यामध्ये काही जाता येणार नाही कारण की ऊन भरपूर आहे इथं. बस सगळे सगळे मंदिराचं दर्शन घ्यायला. ही बघा आमची लाईन, आमची गँग बघा मागे एक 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 येते, दिसत आहेत तुम्हाला सगळे सगळे. मस्त एकविरा आईचं दर्शन घेऊ आता. सकाळपासून फक्त नाश्ता केला आहे, अजून जेवण पण नाही काही, त्यामुळे खूप थकलोय सगळे सगळे. आज घरी पण जायचं आहे संध्याकाळी.
महाराच्या मनामध्ये इच्छा, आईच्या मनामध्ये.
सगळ्यांचं एकविरा आईचं दर्शन झालंय. आम्ही आता चाललोय आमच्या गाडीकडे. गाडी चढायला खूपच जाम गेली, कारण की खूप वरती डोंगर आहे कार्लेचा. एकविरा आईचा डोंगर असा चढताना आम्हाला फर्स्टच्याच गेअरवर गाडी चढवावी लागली. खरोखर लय हैराण झाली. आणि दुसरी गोष्ट, पुण्याला मी तर म्हणतो जेजुरी नेताना पुण्याला कोणीच घुसत नाही, कारण की पुण्यामध्ये एवढी बेकार ट्रॅफिक असते ना, तर माणूस एवढा हैराण होतो. जिथं 10 मिनटं लागतात तिथं 2-2 तास लागून आम्ही अटकून आम्ही कशी तरी आलो इथं आज. मला तर एवढा वैताग आला होता सकाळपासून गाडी चालून चालून की विचारू नका. चला मग आता भेटू गाडीजवळ. तुमची ओमची इच्छा बघा कशी होती आणि काय गोंधून घेतलं हातावर. वा वा, मस्त दिसतंय ना.
वाटते ते ST सारखे नाव दे.
रेल्वे स्टेशन आहे ना, रेल्वे स्टेशन वानखडेच आहे. रेल्वे स्टेशन बाजूला होतं ना ते.
मुंबईमध्ये कसं काय आलो पण आपण?
नवी मुंबई रे.
प्रॉपर मुंबई नाही ना?
पोचलो आम्ही आता वसईला. लय भारी प्रवास झाला, लय भारी, म्हणजे शब्दात सांगू शकत नाही एवढी आम्ही मजा केली.
खूप थकलो.
तर चला, लावली आम्ही गाडी, आता चाललो आम्ही घरात.
पाण्यात मस्त खेळलो.
साई आई ते सगळे इथंच आहेत. चला मग आता नंतर बोलू. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. आमचे ब्लॉग जर आवडत असतील तर प्लीज आम्हाला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, काहीतरी कमेंट करून सांगा कसे ब्लॉग बनवायचे. तर उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
मोठे
एकदम मोठा
मग त्याचे काच पेट नाही फुटत.
काच कस काय फुटणार? दगड मारल्यानंतरच फुटेल ना, तोपर्यंत कशी फुटेल?
छोटे दगड लागला फुटतीन का नाही?
छोटे दगड लागल्यावर पण नाही फुटत,
आणि मोठे दगड लागल्या
मोठ्या दगड लागल्यावर फुटतील ना. काच येतो शेवट.
एवढा मोठा दगड आला.
हा तेवढा.
मग ती गाडी ना मी सेफ्टीसाठी घेईन.
हा
ती गाडी मी घेणार आहे
कधी?
मोठा झाल्यावर. हा,
बरं घे बाबा घे.
त्याचं नाव काय पण?
क्रेटा.
क्रेटा. आणि आपलीच आयडेंटिटी ती क्रेटा घेईन.
हो,
क्रेटा क्रेटा.
तू मोठा होईपर्यंत भरपूर गाड्या येऊन जातील नवीन नवीन.
हा.